तुमच्या मनातील पक्षाकडूनच आगामी विधानसभा निवडणूक लढविणार असल्याचं प्रतिपादन माजी आमदार दिलीप माने यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात केलं आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीत तुम्ही मला मदत करा, मी तुमच्या पाठीशी चौपट ताकदीनं उभा राहतो, अशी साद माजी आमदार दिलीप माने यांनी स्नेह मेळाव्यादरम्यान उपस्थितांना घातली. ते तिरे येथील माने यांच्या फार्म हाऊसवर दक्षिणमधील कार्यकर्त्यांच्या स्नेह मेळाव्याप्रसंगी बोलत होते. मी दक्षिण विधानसभेची निवडणूक अपक्ष लढवणार नाही, तुमच्या मनातील पक्षाकडूनच ही निवडणूक लढवणार नसल्याचंही दिलीप माने यांनी स्पष्ट केलं.
तुम्ही बघितलंय की कोण कुठल्या पक्षातलं कळीत ना अजून. सगळ्या गावांनी मी जातोय, कुस्त्याला जातोय, नाटकाला जातोय, जत्रेला जातोय, एवढे डिजिटल बोर्ड असतात. अरे अरे या पक्षात गेले का म्हणतोय मी डिजिटल बघितल्यावर. काल तर भेटून गेले की मला असं वाटतंय. मग अशी परिस्थिती असताना सुद्धा एका फोनवर मी काय मंत्री नाही, मी माजी मंत्री नाही, मी काय आमदार नाही. आता भविष्यामध्ये तुमचा आशीर्वाद आहे, मानेसाहेब आपल्याला सहकार्य करतील या अपेक्षा आहे. आणि निश्चितपणे मी सांगतो, तुम्ही मला मदत करा. जसं आता काम करतो त्याच्या चौपट परिस्थितीने मी तुमच्या पाठीशी उभा राहतो, एवढं निश्चितपणे. फार काय राजकारण करायचं नाही, येलेल्या लोकांचं काम करा, आलेल्या लोकांचं काम करायचं. मलाही समजतंय. आता जवळजवळ 35-40 वर्ष झालं मी राजकारण आहे. आमचे कैलासवासी दादा 40-50 वर्ष राजकारण केले. लोक समजण्या इतकं तर माझं डोकं आहे ना, तसं आपण चालतंय ना आपल्या. पण तालुक्यातील जनता सुद्धा, गुरुअण्णांनी सांगितलं सगळ्यांनी, आता सगळ्याच नाव घेत नाही, की तुम्ही कामाला सुरुवात करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आपण सगळ्यांनी मिळून आपल्या सगळ्याच्या मनातलं जे पक्ष आहे ते पक्ष घेऊनच मी लढवणार, अपक्ष निवडणूक लढवणार नाही.
या प्रसंगी गुरुसिद्ध मेत्रे, आप्पाराव कोरे, अशोक देवकते, आप्पासाहेब काळे, गंगाधर बिराजदार, निखिल देशपांडे, रामण्णा गायकवाड, हरिश्चंद्र राठोड, सुनील जाधव, असीम शेख, श्रीकांत मेलगे पाटील आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष गुरुसिद्ध मेत्रे यांनी आपण भाजपमध्ये नसल्याचा खुलासा करत मंद्रुप गावचा पाणी प्रश्न मिटवण्याच्या एका कामासाठी आपण आमदार सुभाष देशमुख यांना मदत केली आहे. कोणत्याही पक्षात न राहता तुमच्या आमच्या मनातील उमेदवार आपण निवडून आणू, तुम्ही मैदान लढवा, आम्ही तुम्हाला साथ देतो, अशी ग्वाही काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष गुरुसिद्ध मेत्रे यांनी दिली.
गुरुमेत्रे भाजपमध्ये गेले. मी भाजपमध्ये गेलेलं नाही आहे, मी भाजपमध्ये प्रवेश नाही आहे. माझं एक काम बापूंनी केलेलं होतं. मी सभापती असताना पाण्याचा प्रश्न फार मोठा होता, ते मी बोलत होतो सतत, मला सहकार्य करावं तुम्ही, मग मी पाण्याचा प्रश्न सोडवितो म्हणल्यावर सोडविल्यानंतर मी खरोखरच मी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष 15 वर्ष होतो. मी राजीनामा देऊनच त्यांना सहकार्य केलेलं आहे, पण भाजपमध्ये प्रवेश केलेला नाही आहे. आज मी कुठल्याही पक्षात नाही आहे. नक्की या ठिकाणी बघितल्यानंतर तुमचे विजय आहे 2024 ला तुम्ही मैदान लढवा, आम्ही तुमच्या बरोबर आहे. आम्ही तुम्हाला शुभेच्छा देऊन माझा विचार.